हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Floor. फ्लोअरचा मराठीत अर्थ मजला, माळा, जमीन, फरसबंदी, तळ, तक्तपोशी, सभासद बसण्याची जागा, दिलेली किंवा आकारलेली किमान किंमत, जमिनीची तक्तपोशी बसवणे, भुईसपाट किंवा चित करणे, गोंधळवून टाकणे किंवा पराभूत करणे होत आहे. फ्लोअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The floor was made of Italian marble. दुसरा वाक्य आहे, Water was dripping onto the floor below. तिसरा वाक्य आहे, Several couples were on the dance floor. चौथा वाक्य आहे, I was floored by his argument.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.